पुण्यातील जंगली महाराज रस्त्यावरील वेस्ट एंड मॉलच्या प्रवेशद्वाराजवळ मी थांबले. गर्दीतून वाट काढताना मनात कालवाकालव होत होती. आज कितीतरी वर्षांनी त्याला भेटणार होते. तो येईल ना? मनात शंकेची पाल चुकचुकली. पण आरशासमोर नटताना, नवीन रेशमी साडी नेसताना, त्या दर्याकिनाऱ्यावरून आणलेल्या अत्तराचा सुगंध अंगाला लावताना मनात फक्त उत्साह आणि उत्सुकता होती. त्यानं मला नेहमीच ते अत्तर आवडतं असं सांगितलं होतं. आठवलं, मॉलच्या दुसऱ्या मजल्यावरच्या कॅफे कॉफी डेमध्ये बसून मी बाहेरच्या काचेतून पुण्याच्या संध्याकाळच्या गर्दीकडे पाहत होते. शनिवारवाड्याच्या परिसरातल्या त्या शांत कोपऱ्यात आम्ही तासनतास गप्पा मारल्या होत्या. कॉलेजच्या दिवसातली ती टवाळखोरी, पण त्याच्या डोळ्यातली ती वेगळीच चमक, सगळं आठवत होतं. फर्ग्युसन कॉलेजच्या कट्ट्यावरची ती पहिली भेट, त्याची ती बुलेट आणि त्याच्या बोलण्यातला तो रुबाब. आज किती बदललं होतं सगळं. तास दोन तास झाले, पण तो आला नाही. मी फोन लावला तर लागत नव्हता. वाट पाहायची, मनात विचार आला, पण पाय जड झाले होते. 8 वाजून गेले तरी तो आला नाही. प्रचंड राग आला. ही कुठली पद्धत झाली? चिडचिड करत मी मॉलच्या बाहेर आले आणि रिक्षा पकडली. सिंहगड रस्त्यावरून रिक्षा धावत असताना त्याचा कॉल आला. हावरटासारखा मी लगेच उचलला. छान दिसत होतीस, अगदी सुंदर. बऱ्याच दिवसांनी पाहिलं तुला. तुझी मुलगी अगदी तुझ्यावर गेलीय. फेसबुकवर पाहिलं मी. काही आठवणी चांगल्या असतात बेटा, त्यांना फुलासारखं जपायचं. तुला आज पाहिल्यानंतर ते सगळे दिवस आठवले. किती बदल झालाय तुझ्यात. मला मोह नसता आवरला म्हणून समोर नाही आलो. स्वतःला जप, काळजी घे तुझी आणि घरच्यांचीसुद्धा. फोन कट झाला. पुण्याच्या रात्रीच्या शांत रस्त्यावर रिक्षातून घरी परतताना मला जाणवलं, काही माणसं आपल्या आयुष्यात येतात, पण ती कधीच आपली होऊ शकत नाहीत. तरीही त्यांच्या आठवणी आपल्या मनात कायम घर करून राहतात. आजही बालगंधर्व नाट्यगृहाच्या बाहेर मी एकटीच उभी असते आणि त्या सायंकाळची आठवण येते, जेव्हा मी त्याची मॉलमध्ये वाट पाहिली होती. तो आला नाही, पण त्याने दिलेला तो संदेश, तो आजही माझ्या मनात घर करून आहे.
एरंडवणे भागातील त्या रस्त्यावर चांदण्या रात्री मला तो अजूनही दिसतो, त्याच्या बुलेटवर, आणि माझ्या मनात आठवणींचा पाऊस पडतो. त्या दिवशी मॉलमध्ये मी त्याच्यासाठी खास बनवलेली चॉकलेट ट्रफल केकची स्लाइस सोबत घेऊन गेले होते. त्याला चॉकलेट खूप आवडायचं. ती स्लाइस अजूनही माझ्या फ्रिजमध्ये आहे. ती बघितली की मला ते दिवस आठवतात. त्या दिवसांची आठवण म्हणजे एक गोड-कडू अनुभव आहे. त्या दिवशी मी त्याला भेटायला खूप उत्सुक होते, पण तो आला नाही. तरीही त्याच्या आठवणी मला जगण्याची नवी उमेद देतात. त्या दिवशी मला कळलं, काही प्रेम अपूर्णच राहतात, पण ती कायम मनात घर करून राहतात. कथा आवडली असेल तर व्हिडिओला लाईक करा आणि मराठी स्टोरी कॉर्नर चॅनलला subscribe करा.